नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, प्रत्येकाला आपलं गाव हे खूप प्यारं असतं. माणूस जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असला तरी तो आपल्या गावी हा प्रत्येक वर्षी जात असतो. जेव्हा केव्हा त्याला सवड मिळत असते तेव्हा तो गावाला जात असतो. गाव हा आपल्याला प्रत्येकाला प्यारा असतो, आपल्याला माहीतच आहे. त्यातच जर कोकणात कोणाचं गाव असलं तर खूपच आनंददायी वाटतं. मित्रांनो, कोकण खूप सुंदर आहे. कोकणाला धर्तीवरचं स्वर्ग म्हटलं जातं, पृथ्वीवरचं स्वर्ग म्हटलं जातं. पण येथे जाण्याचा मार्ग हा खूपच खडतर आहे. असं म्हटलं जातं, कोकण जरी धर्तीवरचं स्वर्ग असलं तरी येथून जाणारा मार्ग हा खूपच खडतर आहे. मित्रांनो, आमचंही गाव कोकणात आहे. आम्ही प्रथमच कारने कोकणात चाललो आहे. कोकणातील रस्त्यांची खूपच दुरवस्था झालेली आहे. धुळीचं साम्राज्य आहे. जागोजागी रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे धुळीचं खूप साम्राज्य आहे. खड्डे, वेळोवेळी बदलाव्या लागणाऱ्या लेन्स यांच्यामुळे प्रवास करणे खूप खडतर झालं आहे. पण मित्रांनो, येथील आजूबाजूचा हा निसर्ग आहे तो खूपच विलोभनीय असा आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं, नद्या, नाले, डोंगर, मध्ये मध्ये लागणारी गावं, गावातील टुमदार घरं, अतिशय सुंदर असा हा रस्ता जरी असला तरी सध्या तर रस्त्याची कंडिशन खूपच खराब आहे. मित्रांनो, जर तुम्ही सीझनच्या वेळी बाय कारने जात असाल किंवा ट्रॅव्हल्सने जात असाल तर सांभाळून जा. विशेषतः जर तुम्ही नवशिके ड्रायव्हर असाल तर या मार्गाने जाण्याचं धाडस करू नका, कारण रस्त्याची खूपच दुरवस्था झालेली आहे. तरी पण जर तुम्ही या मार्गाने जात असेल तर सावकाश जा. शक्यतो दिवसा प्रवास करा, रात्रीचं प्रवास करणे खूपच धोकादायक आहे असं मला वाटतं, कारण रस्त्यांची कामं खूप चाललेली आहेत, वेळोवेळी लेन्स बदलावे लागतात आणि रात्रीच्या वेळी एखादं जर तुम्ही नवीनच जात असाल तर रस्ता चुकण्याची सुद्धा संभावना आहेत. म्हणून जर तुम्ही प्रवास करत असाल तर सावकाश प्रवास करा. आणि ही झाली रस्त्याची गोष्ट. पण जर तुम्हाला आजूबाजूचं सृष्टी सौंदर्य पाहायचं असेल तर दिवसा तुम्ही नक्की जा. खूपच विलोभनीय अशी दृश्य आहेत. आत्ता मेचे दिवस हे उन्हाळ्याचे, कडक उन्हाळ्याचे दिवस जरी असले तरी आजूबाजूची हिरवळ पाहून खूप आनंद होतो. अतिशय सुंदर असे हा आजूबाजूचा परिसर, खूपच छान असा हा परिसर, हवा हवासा वाटणारा परिसर. हाच रस्ता आपल्याला गावची ओढ निर्माण करणारा आहे. गावाला जाण्याचा आनंद काय असतो हे दाखवणारा आहे. अतिशय विलोभनीय असे दृश्य आहेत. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं, आजूबाजूला असलेली छोटी मोठी घरं खूपच छान वाटतात. मित्रांनो, आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा खूप सारं सामान असतं, खूप मनात गोष्टी असतात, खूप फिरण्याचे विचार केलेले असतात, खूप फिरण्याचं प्लॅनिंग केलेलं असतात. आणि या रोडने जाताना आपण या सगळ्या गोष्टी आठवत असतो, आपण काय करणार त्याप्रमाणे प्लॅनिंग करत असतो. परंतु आपल्या गावी जाताना आपण अनेक साऱ्या आठवणी, अनेक साऱ्या गोष्टी आपल्यासोबत घेऊन जात असतो. याच गावाला जाताना आपण अनेक ज्या आपल्या आठवणी आहेत त्या ताज्या होतात, भूतकाळातील ज्या आठवणी असतात त्या ताज्या होतात, आपला भूतकाळ आठवू लागतो, आपले बालपण आठवू लागतं. मित्रांनो, कोकणात जायचं म्हटलं तर आपल्या या आजच्या या धकाधकीच्या जीवन किंवा माणूस पोटापाण्यासाठी मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या उपनगरात अगदी दाटीवाटीने राहत असतो, पण कोकणात आल्यावरती एक मोकळा श्वास घेत असतो.
कोकणात आल्यावर जणू आपल्या आईला भेटल्याचा आनंद मिळतो. आपले आई वडील गावाला असले तर त्यांना भेटण्याची जी ओढ असते, ती ओढ प्रवासातून आपल्याला दिसून येते. तर कोकणाचा आज सध्याच्या रस्त्यांचा विचार केला तर चिपळूणच्या पुढे, राजापूरच्या अलीकडे, खारेपाटणच्या आसपास रस्ते खूप चांगले आहेत. हे रस्ते पाहता आपण मुंबई किंवा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे त्याची आठवण आपल्याला नक्कीच होईल. अशा प्रकारे आम्ही मजल दर मजल करत राजापूरपर्यंत पोचलो. इथे आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थोडं थांबलो होतो. खूपच मजेदार, तेवढाच आठवणी साठवून ठेवणारा हा प्रवास होता. खूप काही पहिलाच आमचा अनुभव होता कारने प्रवास करण्याचा. खूप काही पाहत आम्ही निघालो होतो. हा म्हणता राजापूरला पोचलो. हा राजापूरचा परिसर. येथे STच्या गाड्या उभ्या आहेत. पूर्वी येथे उन्हाळ्याच्या दिवसात बाजारपेठ भरायची, म्हणजे छोटे छोटे मंडप घालून तेथे अर्जुना नदीच्या पात्रात अनेक दुकाने असायची. सध्या काही नाही. आम्ही आमच्या बुरंबेवाडीच्या दिशेने वाटचाल केली करत आहोत. अशा प्रकारे आमची बुरंबेवाडी नजदीक आलेली आहे आणि हा म्हणता आमची वाडी आली. अशा प्रकारे सुखद असा प्रवास होता मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. अशा प्रकारे मी आमच्या वाडीत पोचलो. हीच आहे ती.